चिकन दम बिर्याणी साधारण 5 किलोची टोटल बिर्याणी आहे. 2 किलो तांदूळ, 2 किलो चिकन आणि 1 किलो कांदे. कांदे आपल्याला कॅरेमल करून तळून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी कांदा कसा कापायचा ते आपण बघतो. उभा नेहमी कापतो तसा नाही कापायचा, आडवा करून त्याला कापायचा, म्हणजे त्याचे ते स्लाईस असे छान तयार होतात. जास्त पातळ नाही ठेवायचे, थोडेसे जाडसर स्लाईस ठेवायचे आणि कडकडीत तेलामध्ये सगळे आपण तळून घ्यायचे. तेल कडकडीतच ठेवायचं आहे आणि त्याला हलवत राहून तो छान असा कॅरेमल करायचा आहे. एकदा छान त्याचा गुलाबी रंग आला की थोडंसं गॅस मीडियम टू हाय करून ते तळून घ्यायचे. खूप काळपट रंग नाही करायचा आहे, गुलाबीसर रंग थोडा डार्क झाला की गॅस बंद करायचा आहे, कांदा काढायचा आहे, कारण काढल्यानंतर त्याच्यातला गरमपणा तसाच राहतो आणि अजून तो मग काळा होतो. खूप काळा केला आणि काढला की मग तो एकदम काळा कोळसा होतो आणि त्याची ती चवही लागत नाही. थोडंसं मीठ घालायचं तळताना, त्यामुळे त्या कॅरमल झालेल्या कांद्याला अजून एक छान टेस्ट येते. आता मी कसा काढते ते बघा, एवढाच गुलाबी करायचा आणि आता तो काढायचा आहे. गॅस बंद केला आहे. आत्ता त्याला अजून कुळकुळीत काळा करायचा नाही. बरेच लोक कांदा तळताना बऱ्याचशा चुका करतात, म्हणजे खूप काळपट करतात कांदा आणि नंतर काढतात, त्याच्यानंतर तो अजून कुळकुळीत कोळसा होतो. एवढाच काढायचा, कारण तो नंतर तो त्याचा रंग बदलणार अजून त्याच्यात गरमपणा असल्यामुळे, आणि त्याला असं छान कॅरेमल टेस्ट आणि कलर येणार. आता हे 2 किलो बासमती तांदूळ घेतलेत, तुकडा तांदूळ होते माझ्याकडे घरात, ते घेतलेत मी. स्वच्छ धुवून 10 मिनटं पाण्यामध्ये ते भिजत ठेवलेत. आणि 2 किलोला मोजून पेल्याने घेतलं तर त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. डबलपेक्षा थोडं कमी घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला 70 to 80% cook करायचा आहे, फुल पूर्ण शिजवायचा नाही आहे. तुम्ही गाळूनही करू शकता, गाळून केलात तर गरम मसाले त्याच्यात घालू नका. तर मी गाळून नाही करत आहे, त्याच्यातच तो मुरवणार आहे. अमूल बटर साधारण 2 टेबलस्पून ॲड केलं आहे. तुम्ही तूप घालू शकता 2 चमचे. तेजपत्त्याची पानं साधारण एक 3-4, त्याच्यानंतर दालचिनी एक 2 इंच तुकडा, 2 किलो तांदूळ आहेत त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा. साधारण लवंग 10-12, त्याच्यानंतर काळी मिरी अर्धा चमचा, शाही जिरे अर्धा चमचा, वेलची हिरवी वेलची एक 10-12 घेतल्यात, मोठी वेलची 2 घेतल्यात आणि चक्रीफूल एक 3 चक्रीफूल घातलेत. आणि ह्याला मी छान उकळवून वाफ, मीठ घालणार आहे चवीनुसार त्याच्यातच, आणि उकळवून अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे.
मसाला ग्रेव्ही तयार करूया. त्याच्यासाठी मी टरबूज बी ही 1/4 कप, 2 टेबलस्पून खसखस घेतला आहे. ह्या ग्रेव्हीने ना ह्याची ग्रेव्ही होते आणि चिकन छान मॉइस्ट राहतं आणि चव अप्रतिम लागते. कांदा घेतला आहे 1 किलोतलाच मी अर्धा किलो तळून घेतला आहे. त्याच्यातले 4 कांदे मी वाटणात घेणार आहे आणि 3 कांदे मी शिल्लक ठेवलेत फोडणीसाठी. आणि ओलं खोबरं थोडंसं वापरणार आहे, साधारण 1 वाटी. हे मी अंदाजाने घेतलं आहे प्रमाण, तर तुम्हाला कसं ग्रेव्ही जास्त कमी पाहिजे त्याप्रमाणे घ्या. हिरवा वाटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आहे. आलं लसूण पेस्ट हे ऑलरेडी माझ्याकडे वाटलेलं होतं म्हणून घेतलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्यात थोडं थोडं ते मिक्स करू शकता. हे पुदिना थोडा, कोथिंबीर थोडी, हिरव्या मिरच्या 3-4, लसूण 2 कांदे आणि आलं 1 इंच. मीठ घालून ते छान मऊ अशी पेस्ट करून घेतली. एकीकडे आपला राईस तयार होतो आहे, बऱ्यापैकी तयार झाला आहे. हाताने चेक करा, अर्धा कच्चा तुटला की गॅस बंद करायचा आहे आणि त्याला परातीमध्ये मी पसरून पूर्ण गार करून घेणार आहे. चिकन 2 किलो घेतलं आहे, स्वच्छ धुवून कोरडं करायचं आहे, पाणी नाही ठेवायचं आहे त्याच्यात. कसुरी मेथी साधारण 2 टेबलस्पून, त्याच्यानंतर हळद 1 टेबलस्पून. मालवणी मसालाच वापरणार आहे ह्या बिर्याणीला मी, फक्त वाटण थोडंसं वेगळं केलं आहे, ऑथेंटिक एक मस्त रिच टेस्टसाठी. त्याच्यानंतर तळलेला कांदा अर्धा जो आपला कॅरमेल केलेला आहे तो आपण घालतो त्याच्यामध्ये. आणि ही जास्त नाही, अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. नंतर ते आपलं वाटण मिक्सर धुवून नंतर पाणी ॲड करणार आहोत आपण. आता आपला मालवणी मसाला 5 टेबलस्पून मालवणी मसाला घेतला आहे मी, 2 किलो चिकन आहे. आता याच्यामध्ये तिखट मी नवीन मालवणी मसाला बनवलेला आहे आणि तो छान असा तिखट आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त तुमचा मसाला कसा आहे त्या अंदाजाने तुम्ही घ्या. 2 टेबलस्पून दही घेतलं आहे, 1 टेबलस्पून होममेड गरम मसाला पावडर ॲड केली. मालवणी मसाल्यात ऑलरेडी गरम मसाले बऱ्यापैकी असतात, तरीसुद्धा ॲडिशनल फ्लेवरसाठी मी 1 टेबलस्पून गरम मसाला घरगुती ॲड केला. आता हे मॅरिनेट करून छान अर्धा तास ठेवणार आहे. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता, 2 तास वगैरे, कारण राईस थंड व्हायला आपल्याला 1 तास लागणार आहे. राईस मी परातीमध्ये छान असा परतवून त्याला 2 प्लेट मोठ्या परातीमध्ये परतवलं आहे आणि त्याला गार व्हायला देणार आहे, कारण राईस जर गार नाही झाला तसाच झाकून ठेवला तर तो फुल कुक होणार आणि बिर्याणीमध्ये तो मग अजून शिजून फळफळीत होणार नाही, बिर्याणी चिकट होईल. आता आपण लेअर चिकन शिजवून घेतोय, साधारण अर्धा तास मी ठेवलं आहे. ज्याच्यामध्ये कांदा तळला होता तेच ऑइल मी वापरते आहे.
आता जे 3 कांदे होते बारीक चिरून ते ॲड करतो आहोत आपण. छान गुलाबी रंगावर ते परतून घ्यायचे. मिठाचं प्रमाण प्रत्येक ह्याच्यात राईस करताना थोडं घातलं आहे, चिकनमध्ये थोडं घातलं आहे, तर ते मिठाचं प्रमाण परफेक्ट बॅलन्स करा, नाहीतर मग मीठ बऱ्याचदा जास्त होतं किंवा कमी होतं. कमी झालेलं चालतं, नंतर तुम्ही ॲड करू शकता, पण जास्त झालं तर काही करता येणार नाही. जास्त झालं तर बटाटे बॉईल करून तुम्ही ॲड करू शकता मीठ बॅलन्स करायला, पण त्याची गरज नाही. आपण व्यवस्थित अंदाज घेऊन थोडंसं चव घ्यायचं करताना की मग आपल्याला मिठाचं प्रमाण कळतं. त्याच्यानंतर मी साधारण 1 वाटी दुधामध्ये केशर भिजत घातलं आहे. 5 किलो सगळं साहित्य असल्यामुळे अर्धा ग्रॅम मी केसर वापरलं आहे. आणि केवडा इसेन्स 2 टेबलस्पून पाण्यामध्ये 1 टीस्पून केवडा इसेन्स. चिकन छान असं परतवून घेतलं आहे, मिक्सर धुवून त्याचं पाणी थोडंसं ॲड केलं आणि आता हे वाफेवर आपण छान असं शिजवणार आहे. फक्त 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवर त्याला वाफ काढून घेणार आहे, कारण हे बिर्याणीमध्ये अजून आपलं शिजणार आहे राईसचे लेअर लावल्यानंतर. कारण राईसचे लेअर लावल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपण बारीक गॅसवर तिला दम देणार आहोत, म्हणजे स्टीम करणार आहोत. आता हे 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती मी तिला शिजवून घेतलं आहे. आणि त्याच्यातलं आता ग्रेव्ही पण बघा, चिकनला पाणी सुटलं त्याची अशी छान ग्रेव्ही पण थिक अशी तयार झाली. कारण चिकन बिर्याणी मॉइस्ट पाहिजे, ड्राय झाली की त्याची चव पूर्ण गेली. त्यामुळे चिकनमध्ये थोडंसं चिकनचा रस, ग्रेव्ही असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ग्रेव्हीसाठी मी टरबूज बी आणि खसखस आणि ओले खोबरे थोडे वापरले आणि कांद्याची पेस्ट. टोमॅटो नाही वापरला आहे, टोमॅटोने त्याला गोडूस चव येते म्हणून मी टोमॅटो अवॉइड केला आहे. तुम्ही टोमॅटोही वापरू शकता. मी दरवेळी नेहमी नेहमी वेगळं वेगळं वापरून थोडंसं वेगळं चवीत आणि त्याच्यात बदल करण्याचे प्रयत्न करते. आता अर्धं चिकन मी अर्धी ग्रेव्ही काढून घेतली, खाली थोडं चिकन आणि ग्रेव्ही ठेवली आहे लेअर लावण्यासाठी. ग्रेव्ही एवढ्यासाठी खाली ठेवली की ती जळून कोरडी होऊ नये बिर्याणी म्हणून अर्धी थोडी ग्रेव्ही खाली ठेवायची लेअर लावताना, कधी पण तुम्ही जर बिर्याणीसाठी लेअर लावत असाल तर. आता मी अर्धं ठेवलं आहे, अर्धं काढलं आहे, राईसवरती हे करणार आहे. राईसमधला आता अर्धा राईस मी लेअर करून घेणार आहे. ही टोटल बिर्याणी 6.5 ते 6.5 किलो तयार होते. हे केवडा इसेन्स घालून बनवलं आहे, केशरचं दूध बनवलं आहे. 1 टीस्पूनमध्ये 2 टेबलस्पून पाणी घातलं आहे. डायरेक्ट केवडा इसेन्स कधीच वापरायचा नाही. केवडा इसेन्सनं फ्लेवर पण येतो आणि चव पण चांगली लागते. फ्लेवरने एक टेस्ट येते, बाकी तशी त्याला काही चव नाही. आणि ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. तुम्ही वेलचीचं पण वापरू शकता, तुम्हाला काय आवडतं त्याप्रमाणे. केशर इसेन्स पण येतं, तेही वापरू शकता. आपण ऑलरेडी केशर घालतोच आहोत. लेअर लावल्या, त्याच्यानंतर तळलेला कांदा, पुदिन्याची पानं पुदिना मात्र भरपूर ह्याच्यात वापरा, छान अरोमा येतो त्याच्यामध्ये स्टीम झाल्यावर. केवडा इसेन्स, केशर, दूध, मस्त रंग आला आहे बघा केशरला. त्यामुळे ना दाण्याला असा एक वेगळा अर्ध राईसला कलर येतो. बाहेरच्या बिर्याणीमध्ये कलर वापरतात, केशरी रंग वापरतात दाण्यांना, तर तुम्ही तसंही वापरू शकता, म्हणजे थोडंसं कलरफुल दिसण्यासाठी. पण केशर प्रॉपर वापरलं ना तर तुम्हाला कलर वापरायची काही गरज नाही आणि ती टेस्ट पण प्रॉपर ऑथेंटिक नॅचरल फ्लेवरने बिर्याणी तयार होते. एक लेअर लावला, आता उरलेला राईस आपण सगळा कोट वरून लावणार आहोत. मी खूप लेअर लावत नाही बसले, तुम्ही हे 3 लेअर वगैरे करू शकता. मी 2च लेअरमध्ये केली आहे. टोप मोठा आहे त्यामुळे ती 2 लेअरमध्ये परफेक्ट होते. पण जर अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 3 लेअरमध्ये केली तरी चालेल. आता सगळं हे करून कांदा उरलेलं जे साहित्य आहे ते मी घालून घेणार आणि एकीकडे कोळसा ठेवला आहे मी दुसऱ्या गॅसवरती पेटवण्यासाठी, दम देण्यासाठी. ह्याच्यामध्ये तूप नाही वापरलं आहे मी, अमूल बटर वापरलं थोडंसं टेस्ट येण्यासाठी आणि ती बिर्याणी मॉइस्ट आणि फळफळीत होण्यासाठी. उरलेला सगळा कांदा मी पसरवला आहे. त्याच्यानंतर उरलेला पुदिना, केशरचं दूध सगळं घालून घ्यायचं आहे. आणि केशरच्या दुधाचा रंग पण छान येतो, चव पण चांगली लागते आणि तो राईस कुक पण चांगला होतो आणि ड्राय होत नाही. वरती हे सगळं घातल्याने राईस ड्राय होत नाही, कारण चिकन ग्रेव्ही खाली आहे, मध्ये आहे, वरचा राईस कोरडा झाला नाही पाहिजे, म्हणून वरती सगळं जेवढा तुमचं केशर आणि केवडा इसेन्स असेल ते घालून टाका. पुदिना घातला. आता आपण मिरच्या हिरव्या मी उभ्या अशा त्याच्यामध्ये आतमध्ये हे केल्यात, थोडासा हिरव्या मिरचीचा फ्लेवर येण्यासाठी. 5-6 केल्यात, तुम्ही जास्तही करू शकता. म्हणजे राईसमध्ये त्या हिरव्या मिरचीचा एक छान स्पायसी फ्लेवर येतो. नंतर अमूल बटर मी साधारण सगळीकडे असा अर्धा अर्धा चमचा टाकला आहे. मग त्याचा एक फ्लेवर पण ते मेल्ट झालं की खाली उतरतं, फ्लेवर चांगला येतो आणि बिर्याणी खाली करपत नाही आणि चिटकत नाही टोपाला. आणि मी ही साधारण 40 मिनटं मी बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवली आहे. दम दिला, कोळसा ठेवला, त्याच्यावर अमूल बटरच घातलं आहे आणि वरवंट्याचं वजन ठेवलं. आणि आता सर्व केलं आहे बघा, परफेक्ट तो केशरचा रंग आला आहे राईसला. सर्व करताना पलिता उभा आतमध्ये घालून वर उचलायचं आहे, म्हणजे ते प्रॉपर लेअर ने बिर्याणी सर्व होते. मिक्स करून कधी सर्व करायची नाही.